राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य असून त्यासाठी ए आय तंत्रज्ञानावर आधारित सुरक्षा प्रणाली स्मार्ट बसेसमध्ये लावण्यात येणार असल्यानं या नवीन बसेस प्रवासासाठी अधिक सुरक्षित असतील असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. एस टी महामंडळाच्या ठाणे नागपूर दरम्यान चालवण्यात येणाऱ्या स्मार्ट बसमध्ये बसवण्यात आलेल्या I T सुरक्षा प्रणालीची पाहणी उपमुख्यमंत्र्यांनी आज ठाण्यात केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह एस टीचे अधिकारी उपस्थित होते. सध्या दररोज सरासरी पंचावन्न लाख प्रवाशांना दळणवळण सेवा देणाऱ्या एस टी बसमधील प्रवास अधिक सुरक्षित झाला पाहिजे या उद्देशानं ए आय तंत्रज्ञानावर आधारित एकात्मिक सुरक्षा प्रणाली नव्या बसेसमध्ये लावण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. चालकाच्या बस चालवण्याच्या पद्धतीपासून बसमध्ये बसवलेल्या प्रवाशांच्या हालचालींवर देखरेख करणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यासोबतच wifi, L E D screen, G P S प्रणालीसह फोम बेस आग प्रतिबंधक प्रणाली देखील बसवण्यात येणार आहे. या उपकरणांमुळे महिलांना सुरक्षितरित्या प्रवास करता येणं शक्य होणार असून चालकाला गाडी चालवणं अधिक सोपं होईल. तसंच त्यानं मद्यपान केलं किंवा त्याला झोप येत असली तरीही सायरनद्वारे लगेच कळणार असल्यानं प्रवाशांना सुरक्षितरित्या प्रवास करता येणं शक्य होणार असल्याचं ते म्हणाले.